मोहदरी वनउद्यान सिन्नर परिसरात विहिरीत बिबट्या पडला. सावजाचा पाठलाग करत असताना पहाटेच्या वेळेस बिबट्या पडला विहिरीत. सविस्तर माहिती अशी की मोहदरी वनउद्यान सिन्नर येथे मधुकर कापडे देशवंडी यांच्या विहिरीत पहाटेच्या वेळेस बिबट्या पडल्याची घटना घडली. वन विभागाला फोनद्वारे संपर्क केला असता वन विभागाचे काही अधिकारी कर्मचारी यांनी उपवनसंरक्षक सिद्धेश सावर्डेकर, सहाय्यक वनसंरक्षक प्रशांत खैरनार, वनपरिक्षेत्र अधिकारी सिन्नर हर्षल पारेकर, वनपाल सुजित बोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष चव्हाण वनरक्षक सिन्नर, गोविंद पंढरी वनरक्षक वडगाव पिंगळा, संजय गीते वनरक्षक देशवंडी, निसर्ग मित्र निखिल वैद्य, रोशन जाधव यांनी देशवंडी येथे भ्रमणध्वनी करून माहिती कळवली. विहिरीत पडलेल्या बिबट्याला पिंजरा सोडून रेस्क्यू केले गेले. देशवंडीचे सरपंच आणि पोलीस पाटील तसेच ग्रामस्थांचे या कामी सहकार्य लाभले.